नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही देखील स्वामींची पूजा केली असेलच. याचप्रमाणे स्वामींचं गुरुपद देखील आपण आज घेतलं असेल. तर मी देखील आज पूजा केलेली आहे, परंतु मी स्वामी समर्थ महाराज यांची वेगळी पूजा मांडणी केलेली नाही आहे. मी देवघरामध्येच त्यांची पूजा केलेली आहे. तर बघा आजची माझी पूजा. आणि त्याचप्रमाणे आज मला स्वामींच्या केंद्रात देखील जायचं होतं गुरुपद घेण्यासाठी, त्यामुळे मी पूजेची वेगळी अशी सेपरेट मांडणी केलेली नाही. तर पहा आपले स्वामी बघा किती छान दिसत आहे. तर मी देवघरामध्येच त्यांची पूजा मांडलेली आहे. जशी रोज पूजा करते त्याचप्रमाणे आज देखील मी पूजा केलेली आहे. तर तुम्ही देखील आज गुरुपद हे घेतलं असेल. तुम्ही घरी गुरुपद घेतलं की केंद्रात घेतलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर मी आज स्वामी समर्थांच्या केंद्रात गेले होते. बघा, कामामुळे शक्यतो जाणं होत नाही केंद्रामध्ये, परंतु आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे मी सकाळी देवपूजा केली, घरातली कामं केली. त्यानंतर बघा स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये मी गुरुपद घेण्यासाठी गेली होती आणि मी केंद्रामध्येच नित्यसेवा देखील केली. बाकी काही सेवा माझ्या बाकी आहेत, त्या सेवा मी संध्याकाळी करणार होते. तर हा व्हिडिओ मी देखील संध्याकाळी शूट करत आहे. तर तुम्हाला माझं देवघर कसं वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर स्वामींसाठी मी इथं छोट्या लोट्यामध्ये पाणी भरून ठेवलेलं आहे. तुम्ही देखील एक असा लोटा घेऊन या. एका छोट्या वाटीमध्ये प्रसाद ठेवला आहे, त्यामध्ये तुळशीपत्र हे टाकलेलं आहे. तर तुळशीपत्राशिवाय आपल्याला स्वामींना नैवेद्य ठेवायचा नसतो किंवा स्वामी समर्थ महाराज तुळशीपत्राशिवाय नैवेद्य हा ग्रहण करत नसतात. तर इथे बाळकृष्णाची मूर्ती आहे बघा, इथे महालक्ष्मीची मूर्ती आहे, इथं गणपती बाप्पांची मूर्ती आहे. तर थोडक्यात मी देवांची मांडणी ही स्वामी समर्थ केंद्रात सांगितलेल्या प्रमाणे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथं अन्नपूर्णा देवीची मूर्ती आहे आणि अन्नपूर्णा देवीच्या बाजूला शंकराची पिंड आहे. अन्नपूर्णा देवी ही माता पार्वतीचं रूप असल्यामुळे शंकराच्या पिंडीच्या बाजूला तुम्ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवू शकतात. आणि शंकराची पिंड ही उत्तर दिशेला, आपल्याला उत्तर दिशेला सगळ्यात शेवटी ठेवायची असते. महादेवाच्या शिवलिंगानंतर आपल्याला कुठल्याच प्रकारची देव किंवा देवाची मूर्ती ठेवायची नसते, त्यामुळे सगळ्यात शेवटी उत्तर दिशेला मी शिवलिंग ठेवलेले आहे.
तर तुम्हाला माझी देवपूजा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही देखील तुमच्या गुरूंचं गुरुपद घेतलं आहे का? तुम्ही कुठल्या गुरूंचं गुरुपद घेतलं आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पहा, या पद्धतीने आजची माझी देवपूजा आहे आणि हा व्हिडिओ मी संध्याकाळी शूट करते, त्यामुळे इथे काही फुलंही कोमजलेली तुम्हाला दिसू शकतात. त्याचप्रमाणे मी आज केंद्रात गेली होते आणि केंद्रातून मी रांगोळीचा एक साचा देखील आणलेला आहे. बघा, केंद्रामध्ये शॉप आहे, तिथे स्वामी समर्थ महाराज म्हणजे आपल्याला सेवेसाठी ज्या ज्या वस्तू लागतात त्या सर्व वस्तू मिळतात. तर जशी मी केंद्रात जाते तशी मला जी वस्तू पाहिजे असेल ती वस्तू मी प्रत्येक वेळेस घेऊन येत असते. तर पहा, माझ्याकडे जपमाळ आहे आणि यावर मी जप करत असते, तरी देखील मी एक जपमाळ घेऊन आलेली आहे. हे बघा, ही जपमाळ मी माझ्या मुलीसाठी आणलेली आहे, कारण मी तिला कधी कधी म्हणते की तू मंत्र जप कर, परंतु त्यावेळेस मी तिला माझी जपमाळ देत नसते, कारण असं म्हणतात की एका जपमाळेवर एका व्यक्तीनेच हा जप करायचा असतो. त्याचप्रमाणे मी एक रांगोळीचा साचा देखील आणलेला आहे. तर श्री स्वामी समर्थ हा साचा माझ्याकडे अगोदर आणलेला आहेच, मी आता एक वेगळा साचा आणलेला आहे. तर पहा, श्री महालक्ष्मी प्रसन्न. तर हा देखील रांगोळीचा साचा खूप छान आहे आणि बघा याच्यावर डिझाईन देखील खूप छान आहेत. तसं आपल्याला महालक्ष्मी व्रताला किंवा इतर महालक्ष्मीच्या दिवशी किंवा गुरुवारी आपल्याला हा साचा, आपण या साच्याने छान अशी रांगोळी आपण काढू शकतो. तर पहा, असे साचे तुम्ही देखील आणू शकतात आणि रांगोळी अशी पटकन तुम्ही काढू शकतात. आपल्याकडे जास्त वेळ रांगोळी काढण्यासाठी नसतो, तर अशा वेळेस तुम्ही ह्या छाप्यांच्या मदतीने पटकन दारामध्ये किंवा तुमच्या देवघरामध्ये तुम्ही रांगोळीही काढू शकतात. तर पहा, माझी देवपूजा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझं देवघर देखील तुम्हाला कसं वाटलं हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सत्यनारायणची पूजा तुम्ही काल केली असेलच. बघा, पौर्णिमा तिथी आज दुपारी संपणार होती, त्यामुळे सत्यनारायण पूजा ही आपल्याला गुरुपौर्णिमेची ही शनिवारी करायची होती. तर काल मी सत्यनारायण पूजा देखील केलेली आहे आणि आज फक्त आपली जी रोजची पूजा आहे ती आणि स्वामींच्या मात्र केंद्रामध्ये मी आज आवर्जून जाऊन आलेली आहे आणि खरंच खूप छान वाटलं. खूप दिवसांनी मी केंद्रामध्ये गेली होती आणि खरंच टायमिंग मिळत नाही, परंतु जर का आपण टायमिंग काढला तर बघा आपल्या मनाला पण समाधान वाटतं आणि आपल्यालासुद्धा मानसिक शांती यातून भेटत असते. त्यामुळे बघा, तुम्ही देखील केंद्रात गेला असालच आणि जर का तुम्ही नवीन स्वामी भक्त असेल तर तुम्हाला काही अडचणी असेल तर नक्की तुम्ही केंद्रात जा, आरतीला उपस्थित राहा. रविवारी आणि गुरुवारी केंद्रामध्ये आरती होत असते, तिथे प्रश्न देखील आपले सॉल्व्ह केले जातात. तुमच्या काही अडचणी असतील, काही प्रश्न असतील, तुमच्या म्हणजे खूप अशा अडचणी असतील त्या सुटत नसतील तर केंद्रामध्ये आपल्याला काही सेवा दिल्या जातात, त्या अडचणींवर काही मार्ग सांगितले जातात.
आणि त्या ज्या सेवा आपल्याला सांगतील त्या सेवा आपण ह्या नित्यनियमाने त्या पद्धतीने करायच्या असतात. बघा, आपले नक्कीच प्रश्न स्वामी समर्थ महाराज हे सॉल्व करत असतात, आपल्या अडचणी नक्कीच दूर करत असतात. त्यामुळे तुम्हाला जरी काही प्रश्न असतील, अडचणी असतील किंवा तुमच्या ओळखीच्या इतर लोकांना, इतर व्यक्तींना काही अडचणी असतील, समस्या असतील, काहीही करून समस्या जर का त्यांची सुटत नसेल तर तुम्ही देखील त्यांना स्वामी समर्थाच्या केंद्रात घेऊन जाऊ शकतात. आणि बघा, स्वामी सेवेकरी तुम्ही खरंच असाल तर तुम्ही कमीत कमी 11 स्वामी सेवेकरी नक्कीच तुम्हाला जमवायचे आहेत. बघा, याने देखील आपल्याला स्वामी समर्थांचे चांगले कृपा आशीर्वाद प्राप्त होत असतात. स्वामी सेवेकरी व्हा आणि स्वामी सेवेकरी जमवा. बघा, जर का तुमच्याकडनं सेवा करणं काही झालं नाही आणि जर का तुमच्याकडनं एखाद्याच्या अडचणी सॉल्व्ह होत असतील, तुमच्या हातून त्याच्या अडचणी जर का संपत असतील तर नक्कीच तुम्हाला याचं देखील काही ना काही पुण्य हे मिळत असतं. त्यामुळे स्वामी सेवा करायची पण आहे आणि स्वामी सेवेकरी आपल्याला घडवायचे देखील आहे की जेणेकरून आपले जसे प्रश्न सुटतात, आपले जसे प्रश्न स्वामी समर्थ महाराज मार्गी लावतात, त्याचप्रमाणे इतरांचे प्रश्न देखील स्वामी हे सोडवतील आणि त्यांच्या पुण्याचा वाटा देखील तुम्हाला हा मिळणार आहे. बघा, एखाद्याचं जर का चांगलं होत असेल, चांगलं जर का झालं तर त्याच्या आनंदात आपलासुद्धा आनंद असतो. त्याला जे सुख मिळतं, त्याला जो आनंद भेटतो तेवढाच आनंद आपल्याला देखील मिळत असतो. तर बघा, गुरुपौर्णिमेची पूजा मी कशी केली आहे आणि माझं देवघर कसं आहे. जर का तुम्हाला देवघरामध्ये काही वस्तू किंवा काही देव तुम्हाला असं वाटत असेल की हे इथे नको, तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच सांगू शकतात की ताई हा देव इथे नको आहे, ताई ही मूर्ती इथे नका ठेवू, किंवा आणखीन काही चुकीचं मी ठेवलेलं असेल तर हे देखील तुम्ही मला नक्की सांगू शकतात.